सातारा जिल्ह्यात पर्यटनवाढीसाठी शासन प्रयत्नशील असतानाच काल अतिवृष्टीचा इशारा म्हणून साताराच्या जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. हे परिपत्रक आहे येत्या दोन महिने म्हणजेच एकोणीस जून ते एकोणीस ऑगस्टपर्यंत सातारा जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळं हे बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष बाब म्हणजे पावसाळा आहे, पाऊस पडणार, अतिवृष्टी थोडेफार चा इशारा जरी दिला असला तरी हा पर्यटन स्थळ बंदीचा निर्णय दोन चार आठ दिवसापुर पुरता राहायला पाहिजे होता. मात्र तब्बल दोन दिवस म्हणजे साठ दिवस सर्व सर्व जे धबधबे आहेत, पर्यटन स्थळं आहेत ती सर्व बंद राहणार आहेत. आणि योगायोग असा आहे की या पर्यटन राज्याचे पर्यटन विकास मंत्री जे आहेत ते सातारा जिल्ह्याचेच आहेत, शंभूराज देसाई. आणि शंभूराज देसाई पर्यटनासाठी प्रयत्नशील असताना सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मात्र एक अजब फतवा काढतात की दोन महिने सर्व पर्यटन स्थळं बंद. खरं तर पर्यटनाचा आनंद घेण्यासाठीच पावसाळा असतो आणि अतिवृष्टीच्या वेळी ठीक आहे, तुम्ही दोन चार दिवस किंवा आठ दिवस एका वेळी दरड कोसळण्याची शक्यता, एखादी स्पॉट असेल, तापोळ्यासारखा भाग असेल तो बंद ठीक आहे. मात्र तब्बल बावीस धबधबे बंद, त्यानंतर कास पठार बंद, महाबळेश्वर बंद, पाचगणीचं पर्यटन बंद, म्हणजे काय तर पर्यटनावर पर्यटन मंत्रीच प्रशासनाच्या माध्यमातून ही बंदी आणतात का काय, असाही प्रश्नसुद्धा सामान्य पर्यटकांना पडलेला आहे. सातारा जिल्ह्यात तुम्हाला विशेष वाटेल, पर्यटनासाठी म्हणजेच वर्षा पर्यटनासाठी पावसाळ्यात येणारी संख्या जवळजवळ वीस ते बावीस लाख लोक या सातारा जिल्ह्यात पर्यटनासाठी येतात. आध्यात्मिक क्षेत्र आहे, विविध धबधबे आहेत, इकडं कोयना आहे, महाबळेश्वर आहे, कास पठार आहे, वेगवेगळे धबधबे आहेत मोठे मोठे सातारा परिसरामध्ये सुद्धा, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा. आणि या परिसरामध्ये धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. मात्र प्रशासनानं काल अचानकपणे एकोणीस जून ते एकोणीस ऑगस्ट तब्बल दोन महिने सर्व पर्यटन स्थळं बंद करण्याचा अचानक निर्णय घेतल्यामुळं हे जे पर्यटक आहेत महाराष्ट्रातील हे खूप नाराज पर्यटक झालेले आहेत. खरं तर पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी यावर पुनर् विचार करण्याची ख खरं तर गरज आहे आणि प्रशासनाला आदेश देऊन ज्यावेळी रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे त्यावेळी धबधबे बंद करणं ठीक आहे. मात्र तब्बल सलग दोन महिने पर्यटन स्थळ बंद ठेवणं हा निर्णय सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी खूप मारक आहे आणि याचा थेट फटका आर्थिक गणितावर सुद्धा उद्योजकांच्या प होऊ शकतो. कारण कास पठारसारखं जे जो पर्यटन स्थळ आहे त्याला जागतिक वारसा आहे, अनेक लोक या ठिकाणी यायला उत्सुक असतात आणि यावेळी विशेष म्हणजे कास पठारसुद्धा यावर्षी लवकर फुलं उमलायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच काय, या पर्यटकांचा आणि याचा थेट फटका आपल्या सातारा जिल्ह्याच्या विकासावर पडू शकतो. दुसरा मुद्दा जर बघितला तर सातारा जिल्ह्यातील वाढतं पर्यटन वाढीला खूप मोठा आता चान्स आहे आणि याचा प्रयत्नसुद्धा स्वतः पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी घेतलेला आहे. नुकतंच महाबळेश्वर इथं त्यांनी पर्यटन महोत्सव घेतला, स्ट्रॉबेरी महोत्सव झाला, पाचगणीसारख्या ठिकाणीसुद्धा त्यांचं डेव्हलपमेंट सुरू आहे. कोयनामध्ये सुद्धा नवीन महाबळेश्वर प्रकल्प किंवा ल किंवा कोयना प्रकल्पामध्ये लॉन्चची सुविधासुद्धा, बोटिंगची सुविधासुद्धा या ठिकाणी करण्याची सगळं मनोदय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मात्र प्रशासनाने घेतलेल्या निर्णयावर लोकप्रतिनिधीसुद्धा अजून एक अक्षर बोलायला तयार नाहीत या पर्यटन बंदीवर. मात्र खऱ्या अर्थानं अनेक जे सा पर पर्यटक आहेत, सामान्य नागरिक आहेत, या हे सुद्धा आता उघडपणे बोलू लागले आहेत आणि या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करू लागलेले आहेत. आत अजूनसुद्धा प्रशासनाने याचा विचार करावा. मात्र जी धोक्याची ठिकाण आहे, ज्या ठिकाणी धोका संभवतो त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा ला लावण्यास काहीच हरकत नाही, कारण लोकांनी फिरलं पाहिजे, पर्यटनाचा आनंद घेतला पाहिजे. आणि प्रशासनासुद्धा स्वतःचंच जर वेळ आणि श्रम वाचव वाचवण्यासाठी जर लोकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न, पर्यटकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करत असेल तर ते इष्ट नाही. यामुळं पर्यटन बंदीचा निर्णय हा प्रशासनानं, विशेषतः जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेबांनी हा जो निर्णय आहे याच्यावर पुनर्विचार करून लवकरात लवकर मागे घ्यावा अशी मागणीसुद्धा सर्वत्र होत आहे.